तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर 25% अतिरिक्त टॅरीफ हा लादला आहे. त्यामुळे नवीन टॅरीफ आणि आधीच 25% टॅरीफ हा असा एकूण 50% टॅरीफ भारतावर आकारला जाईल. तर अतिरिक्त टॅरीफ आकारण्याचे आदेश देताना व्हाईट हाऊसनं म्हटलेलं आहे की भारत सरकार अजूनही रशियाकडून तेल आयात करतोय म्हणून अतिरिक्त टॅरीफ लावण्यात आलेला आहे. तर अतिरिक्त टॅरीफ 27 ऑगस्टपासून लागू होईल. पण यात प्रश्न असा आहे की अमेरिका टॅरीफच्या बाबतीत फक्त भारतावरच टार्गेट का करते? कारण रशियाकडून तेल खरेदी करण्यात चीन भारतापेक्षा खूप पुढे आहे. एवढंच नाही तर युरोपपासून तुर्कीपर्यंतचे अनेक देशसुद्धा रशियाकडून हे तेल खरेदी करतात. तर मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या भारताबद्दलच्या या कटुतेमागील नेमकी कारणं काय आहेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर या टॅरिफ वाढीमागील पहिलं कारण आहे ब्रिक्सवरील संताप. खरं तर ब्रिक्स हा उदयोन्मुख अर्थव्यवस्थांचा एक समूह आहे. त्यात भारत, चीन, रशिया, ब्राझील, दक्षिण आफ्रिका, इराण, इथिओपिया, इंडोनेशिया, इजिप्त आणि संयुक्त अरब अमिराती यांचा समावेश आहे. तर हे सर्व देश डॉलरवरील त्यांचं अवलंबित्व हे कमी करण्याच्या बाजूने आहेत, जे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना अजिबात आवडत नाही. ते वेळोवेळी ब्रिक्स देशांवर 100% टॅरीफ लादण्याची धमकी देत आलेली. तर ते म्हणतात की जर ब्रिक्स देशांनी स्वतःचं चलन चालवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना अमेरिकेसोबत व्यापार सोडून देण्यास तयार राहावं लागेल. पाश्चात्य देशांनी रशियावर निर्बंध लादल्यापासून चीन त्यांच्याकडून रुबलमध्ये रशियन चलन तेल खरेदी करतोय. तर US काँग्रेसच्या रिसर्च सर्वेनुसार 2022मध्ये जवळपास अर्धा आंतरराष्ट्रीय व्यापार अमेरिकन डॉलरमध्ये हा झाला. तर या डॉलरमुळेच अमेरिकेचा जागतिक अर्थव्यवस्थेवर दबदबा आहे. तर फोर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधील आंतरराष्ट्रीय व्यवसाय आणि भूराजकीय विषयाचे प्राध्यापक फैजल अहमद यांचं मत आहे की ब्रिक्सचा विस्तार हा होतोय. ते म्हणतात की आता इराणसुद्धा यात सामील झालाय. स्थानिक चलनात चर्चा ही होते, ज्याची अमेरिकेला भीती आहे. तुम्ही मजबूत असाल तरच डॉलर कमकुवत होऊ शकतो. जर अधिक टॅरिफ लादला गेला तर अर्थव्यवस्थेला नुकसान होईल आणि अमेरिकेचे वर्चस्व हे कायम राहील. तर यामागील दुसरं कारण आहे व्यापार कराराचे अपयश. खरं तर अमेरिका अनेक वर्षांपासून भारतासोबत व्यापार करार करण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात सुद्धा हा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु तो यशस्वी झाला नाही. तर ट्रम्प यांचा असा विश्वास आहे की भारतासोबतच्या व्यापार करारामुळे अमेरिकेसाठी भारतीय बाजारपेठा खुल्या होतील. बासू यांच्या मते भारताने व्यापार कराराच्या आश्वासनापासून माघार घेतली, परंतु असं करण्यामागे भारताची स्वतःची विविध कारणं आहेत. कारण अमेरिका भारतीय बाजारपेठेत अधिक प्रवेशाची मागणी करतोय आणि अमेरिका यांच्यातील कृषी व्यापार 8 अब्ज डॉलर्सचा आहे, ज्यामध्ये भारत तांदूळ आणि मसाल्यांची निर्यात करतो आणि अमेरिकेतून सुकामेवा, सफरचंद आणि डाळी हे आयात करतो. जर भारतानं अमेरिकेला सवलत दिल्या तर ते पूर्वीसारखंच किमान आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांकडून माल खरेदी करू शकणार नाहीत.
आणि ही भारतातील एक मोठी समस्या आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. तर याशिवाय तिसरं कारण आहे चीनशी जवळीक. 2020मध्ये गलवान खोऱ्यात भारत चीन लष्करी संघर्षानंतरून पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच चीनला भेट देणार आहेत, ज्यात पंतप्रधान मोदी शांघाय सहकार्य संघटनेच्या SCO शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनला भेट देणार आहेत. ही भेट 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान ही होणार आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये रशियातील कझान येथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट झाली होती. तर जून 2025मध्ये राष्ट्रीय सल्लागार अजित डोभाल आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे देखील बीजिंगला हे गेले होते. त्यानंतर परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर हे देखील चीनला जाऊन आले. त्याबद्दल प्राध्यापक रेश्मी काझी म्हणतात, भारत आणि चीन द्विपक्षीय संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतोय. तर ते म्हणतात, जर कोणता देश अमेरिकेला आव्हान देत असेल तर तो चीन आहे. एकीकडे रशिया या भूमिकेत होता, पण आता चीन हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा धोका आहे. चीनचा सामना करण्यासाठी अमेरिकेला भारताची गरज आहे. याबद्दल नयनिमा बासू म्हणतात, भारत आणि चीन दरम्यान कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू झाली. मला वाटतं की पंतप्रधान मोदींच्या चीन भेटीनंतर बीजिंग आणि दिल्ली दरम्यान थेट विमानसेवा देखील ही सुरू होईल. चीन तशी मागणी ही करतोय, तर येत्या काळात व्हिसा निर्बंध देखील काढून टाकले जाऊ शकतात. तर ते म्हणतात, अमेरिकेला हे सर्व आवडत नाही. अमेरिका फक्त रशियाकडून तेल खरेदी करण्यास निमित्त देते. जर भारतानं रशियाकडून तेल खरेदी करणं बंद केलं तर अमेरिका भारतावर टॅरिफ लादणार नाही का? बसू म्हणतात, जेव्हा पंतप्रधान मोदी अमेरिकेत गेले होते तेव्हा ट्रम्प यांनी भारताला टॅरिफ किंग म्हटलं होतं. त्यामुळे टॅरिफ टाळणं कठीणच होतं, पण किमान त्याला मर्यादित ठेवता आलं असतं. तर आता चौथं कारण आहे ऑपरेशन सिंदूरचा श्रेयवाद. खरं तर डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या कार्यकाळात गेल्यावेळी भारताबाबत जेवढी नरमाई दाखवत होते तेवढेच कठोर त्यावेळी दिसतात ते. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्ताननं भारताविरोधात प्रत्युत्तराची कारवाई केली होती, पण त्यानंतर दोन्ही देशांनी शस्त्रसंधीची घोषणा केली. ही शस्त्रसंधी आपणच घडवून आणल्याचा दावा ट्रम्प यांनी वारंवार केला. मात्र भारतानं इतर कोणाची यात भूमिका नसल्याचं स्पष्ट करत अमेरिकेचा हा दावा फेटाळलेला. तर जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये लष्करी संघर्षाला सुरुवात झाल्याचं दिसून आलेलं. त्याबद्दल बासू म्हणतात, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूरचे काही श्रेय द्यावे किंवा किमान त्याबाबत फोन करावा अशी ट्रम्प यांची इच्छा होती, पण तसं झालं नाही. ते नाराजीचं कारण असू शकतं. तर याशिवाय पाचवं कारण आहे नॉन टॅरिफ बॅरियर्स. खरं तर टॅरिफ आणि नॉन टॅरिफमधील फरक हा व्यापारी धोरण आणि आयात निर्यातीवरील नियंत्रणाशी संबंधित आहे. प्राध्यापक फैजल अहमद यांच्या मते कोणत्याही वस्तूंच्या आयात निर्यातीवर कर आकारला जातो तेव्हा त्याला टॅरिफ म्हणतात. तर नॉन टॅरिफमध्ये कोणत्याही वस्तूचे प्रमाण नियंत्रित करणे, परवाना देणे, तपासणी आणि गुणवत्ता नियम यांसारख्या गोष्टींचा समावेश होतो.
तर यात अमेरिका बऱ्याच काळापासून नॉन टॅरिफ नियमाबाबत नाराजी व्यक्त करते. ट्रम्प यांच्या भारतावरील नाराजीचं हे एक मोठं कारण आहे. प्रत्येक देश हा नॉन टॅरिफ लादतो, पण अमेरिकेला त्यातून सूट हवी असते, असं ते सांगतात. तर भारत हा विकसनशील तर अमेरिका विकसित देश आहे, त्यामुळे दोन्ही देशांची तुलना करता येणार नाही. भारताचे लक्ष देशांतर्गत उत्पादनाला प्रोत्साहन देण्यावर आहे, असं फैजल सांगतात. तर मग एकूण ही 5 कारणं ट्रम्प यांच्या नाराजीमागील असू शकतात असं म्हटलं जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.